Latur ग्रंथोत्सव कार्यक्रमातल्या कथाकथन या सत्रामध्ये आपली कथा सादर करत आहेत प्राध्यापिका नयना राजमाने.
आणि मग सगळं काही सहन करायचं होतं ते तिनं. या सगळ्यांचा पट तिच्या डोळ्यासमोरून जात होता. चांगलं घर बघून कमलच्या आईबापांनी तिचं लग्न लावून दिलेलं होतं. मुलगा चांगला शहरात राहून कंपनीत काम करत होता. तिलाही वाटलं की चला चांगलं झालं. वर्षभर सासू सासऱ्यांनी आपल्याच जवळ तिला ठेवून घेतलं, का तर घरातले सगळे संस्कार, रीतीभाती ह्या सगळ्या समजल्या पाहिजेत. आणि त्याच्यामुळे ती पण तयार झाली की बरोबर आहे, आपल्यालाही यांच्या घरात काय चाली, काय रीती, काय पद्धती आहेत त्या सगळ्या माहिती असल्या पाहिजेत. आणि म्हणून ती सुद्धा राहिली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिच्या मैत्रिणी तिला डिवचू लागल्या. अहो काय येडे का काय ग तू, कस काय राहायला तयार झालीस, असं कोण राहतं होय? लग्न झाल्या झाल्या आठ दिवसात नवरा गावाकडं शहराकडे घेऊन जातो आणि तू वेड्यासारखी वर्षभर राहिली सासू सासऱ्यांजवळ. तसा तो महिन्यातून एक दोन चक्कर टाकायचाच, त्यामुळे हिला काही असं वावगं वाटलं नाही. आणि थोडी ती मुळातच समजूतदार असल्यामुळे तिच्या पुढे असे काही वेगळे प्रश्नही आले नाही. बरं, आईवडिलांनाही वाटलं की सुशिक्षित घरातले सासू सासरे तिचे सुशिक्षित आहेत, त्यामुळे असं काही वावगं वाटण्यासारखं नाही की येतोय मुलगा दहा पंधरा दिवसातून एखादी चक्कर टाकतोय, त्यांचं सगळं तसं व्यवस्थित चाललंय. कालांतराने गुड न्यूज सुद्धा आली आणि मग सगळेच कसे स्थिरावले गेले की चला आता सगळं झालं व्यवस्थित. पण तसं नव्हतं. एक दिवस मैत्रिणींच्या सगळ्या बोलण्याचा प्रभाव झाला आणि कमलने ठरवलं की मला नवरा ज्या शहरामध्ये नोकरी करतो त्या शहरात आता राहायला जायचं. तसंही तिला वर्ष पूर्ण होत आलंच होतं राहून, बऱ्यापैकी सण उत्सव तिनं साजरे केलेच होते.